आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नागरिक आहेत त्यांच्यामध्ये हा खरोखर आक्रोश आहे. म्हणूनच हा जन आक्रोश आम्हाला या असणाऱ्या प्रशासनाला व जीवन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला हे दाखवून द्यायचे की जर तुम्ही आम्हाला पाणी आमचं जर वेळेतच सोडलं नाही तर आणि पूर्णपणे आम्हाला जेवढं लागणार आहे तेवढं पाणी जर सोडलं नाही तर आम्ही या जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण प्रशासनाला जागं करू आणि प्रशासनाला आम्ही आमच्या या मूलभूत सेवेपासून जाब विचारू.
जाब विचारणं.
अमोलदादा, या संदर्भात तुमचं मत काय?
मत म्हणजे सगळ्यात प्रथम पाचगणी शहराचे माजी नगरसेवक हॅन्ड्री अण्णा जोसेफ यांचं पाचगणी शहराचा एक नागरिक म्हणून प्रथमतः अभिनंदन करतो. त्याचं कारण असं की पाचगणी शहरामध्ये, महाबळेश्वर तालुक्यामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस पक्ष कार्यरत आहेत, त्यांचे पदाधिकारी कार्यरत आहेत. परंतु दुर्दैव असं आहे, केवळ फ्लॅक्सवरती झळकायचं, नेत्यांसोबत फोटो काढायचे, लावायचे, पण ज्या लोकांच्या मतावरती आपण निवडून येतो, ज्या लोकांच्या मतावरती आपण निवडून ह्या प्रस्थापित पाचगणीमध्ये अभिराज्य गाजवण्याचा प्रयत्न करतो, अभिराज्य गाजवतो, ती लोक दुर्दैव आहे या अशा नागरिकांच्या प्रश्नावरती आवाज उठवताना दिसत नाही. आणि म्हणून अण्णानं क्रांतीची मशाल हातात घेतली, साजिद भाई क्षीरसागरनं ती पेटवली, सागर पवार यांनी सांगितलं की आम्ही सगळी तुमच्या सोबत आहे, गौतम गंगावणे असतील, या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन केलं आणि अण्णाच्या हातात ती पेटवलेली मशाल दिलेली. हा वीस दोन दोन हजार चोवीस रोजीचा जो जन आक्रोश मोर्चा आहे हा कुणाचा एकट्याचा नाही. जो सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा केला, त्याच प्रकारे पुन्हा एकदा सत्याग्रह पाचगणी शहरामध्ये अण्णा पाण्यासाठी करण्याची वेळ आलेली. कारण मोटर जळती, मोटर बसवून गेला की वायर जळती, वायर बसवून गेला की पुन्हा डीपीच उडतोय. म्हणजे नक्की मोटर जळती का मोटर जाळत्यात असा देखील असणारा प्रश्न आहे. आणि म्हणून तो कोण अधिकारी जो ही सगळी यंत्रणा राबवतो त्याचा छडा लावण्याकरिता, त्याचा जाब विचारण्याकरिता हा दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजीचा मोर्चा हॅन्ड्री अण्णा यांच्या नेतृत्वाखाली उभारलेला आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे हा मोर्चा यशस्वीरित्या पार होईल. तिथं असणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्याला जाब विचारला जाईल, कारण परिणामाची पर्वा करणारे आम्ही कार्यकर्ते नाही. परिणामाची पर्वा करणारे कार्यकर्ते असतो तर फक्त नेत्यांच्या मागं फिरं फिरत बसलो असतो, पण परिणामांच्या पर्वा करणारे अजिबात कार्यकर्ते नाही, परिणामांना भीक घालणारे कार्यकर्ते नाही. आणि म्हणून हा जो जन आक्रोश मोर्चा आहे हा मोठ्या संख्येनं पार पडणार आहे. तिथं असणाऱ्या प्रस्थापित अधिकाऱ्याला या संदर्भात जाब विचारला जाणार आहे की तुझी बाबा नक्की अडचण काय, तुझ तुला नक्की प्रॉब्लेम काय. जाणीवपूर्वक आमचा आरोप आहे, जाणीवपूर्वक आमच्या सिद्धार्थनगर कॉलनी, पॉवर हाऊस, शाहूनगर या भागाला पाणी हा व्यक्ती सोडत नाही. हे का? एकदा मोटर जळली आम्ही मान्य करतो, दुसऱ्या वेळेस संबंधित ठेकेदार जर का तुम्ही नेमला असला तर त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकायला पाहिजे, पण दुर्दैव त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकत नाही. आणि म्हणून ही जी क्रांतीची मशाल हेनरी अण्णा जोसेफ माजी नगरसेवक यांनी हातामध्ये घेतलेली आहे ती आम्ही शेवटपर्यंत नेणार आहे. उद्या अठरा तारीख आहे, उद्या मुख्यमंत्री येतात, मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही या संदर्भात निवेदन देणार आहे. इथल्या लोकांच्या सोयी सुविधांचा आणि खऱ्या अर्थानं त्यांना भासणाऱ्या गरजांचं निर्मूलन करा, कारण मुख्यमंत्री, आमदार, खासदार कुणा एकट्याचा नसतो, कुठल्या कार्यकर्त्याचा नसतो, तर त्याला आमच्यासारख्या होतकरू कार्यकर्त्यांनी मतदान केल्यानंतर तो निवडून आलेला असतो. म्हणून जेवढा त्याच्या मागं पुढं करणाऱ्या कार्यकर्त्यांचा जेवढा त्यांच्यावरती अधिकार असतो तेवढाच आमचा देखील अधिकार आहे. आणि त्याच अधिकाऱ्याच्या अधिकाराने हेनरी अण्णा जोसेफ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उद्या मुख्यमंत्र्यांना भेटणारे, निवेदन देणारे की आमच्या सुखादुखाच्या वाईट वेळेत जर का एखादा स्थानिक आमदार येत नसेल, स्थानिक खासदार येत नसेल, तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून, या सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र म्हणून तुम्ही आमच्या तक्रारींचं निर्मूलन करावं अशी मागणी आम्ही अण्णांच्या नेतृत्वाखाली करणार आहे. दिनांक वीस दोन दोन हजार चोवीसचा मोर्चा हा एक नाही तर एकशे एक टक्के सक्सेस होणार आहे. तिथं बसणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्याला जाब विचारला जाणार आहे आणि त्या जाबानंतर आम्हाला पूर्णपणे अण्णा विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे की तो मस्तावलेला अधिकारी आम्हाला वेळेनुसार शासकीय नियमानुसार पाणी दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. कारण जवळजवळ ह्या पाचगणी शहरामध्ये अधिकाऱ्यानं मनमानी केलेली आहे, तवा त्याला तवा तवा त्याला क्रांतीच्या माध्यमातून विचार प्रश्न विचारण्याचं काम अण्णांच्या माध्यमातून इथं प्रस्थापित व्यवस्थेला जागा करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. तुम्ही महाराष्ट्र न्यूज म्हणून या संदर्भात आमची प्रतिक्रिया घेतली, मस्तावलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांविरुद्ध यंत्रणेविरुद्ध जाब विचारण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल तुमचं तुमच्या चॅनलचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो.